हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आमच्या भागाचे आदरणीय संघचालक अ, अनिलजी व्यासांनी लिहिलेलं लिहिलेलं म्हणण्यापेक्षा भाषांतरित केलेलं पुस्तक, मूळ इंग्रजी लेखक सर अल्बर्ट हॉवर्ड या पुस्तकाचं त्यांनी भाषांतर केलं आणि त्याचं प्रकाशन आज होतं आहे. त्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित या देशाच्या राज्यसभेच्या सदस्या डॉक्टर मेधाताई कुलकर्णी, कार्यक्रमाचे अध्यक्ष राहुरी कृषी विद्यापीठाचे कुलगुरू आणि कृषी क्षेत्रातलं खूप मोठं अभ्यासू नाव श्री शरद गडाख, ज्यांनी अ, कृषी विद्यापीठाचं कुलगुरू म्हणून गुजरातमध्ये आणंदला जवळजवळ पंधरा वर्षापेक्षा जास्त कालावधी कुलगुरू आणि वेगवेगळ्या पोझिशन्सवर गुरु गुजरातमध्ये काम केलं, असे माजी कुलगुरू डॉक्टर वार्ष्णेयजी. हे पुस्तक अ, प्रकाशन करण्यासाठी जी प्रकाशन संस्था लागते त्या प्रकाशन संस्था स्नेहल प्रकाशनचे संचालक रवींद्र घाटपांडेजी. एकूणच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारापासून प्रेरणा घेऊन विविध क्षेत्रामध्ये जे कामं चालतात, आम्ही राजकीय क्षेत्रात काम करतो, तसं कृषी क्षेत्रात काम करणारी भारतीय किसान संघ त्याच्या डॉक्टर स्नेहलता सावंत, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि अ, कार्यक्रमाला उपस्थित अ, या क्षेत्रातले आणि समाजाच्या विविध क्षेत्रातले डॉक्टर अनिल व्यासांच्याही प्रेमापोटी आलेले, की बा ते शेतीतलं आपल्याला काही कळत नाही पण डॉक्टर म्हणाले तर जायलाच पाहिजे असं कळणारे, न कळूनही अनिल व्यासांच्या प्रेमापोटी आलेले सर्व नागरिक बंधू भगिनी, आणि सगळ्यात मला आनंद झाला तो म्हणजे ज्यांच्यासाठी हे पुस्तक आहे, ज्यांच्या अभ्यासासाठी हे पुस्तक आहे, असे राहुरी कृषी विद्यापीठाच्या पुणे कॅम्पसमधले विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, पुस्तक अ, प्रकाशित झालेलं आहे, <clears throat> आपल्या सगळ्यांना <clears throat> ते उपलब्ध आहे. अ, अनिल व्यासांनी अ, पुस्तकामध्ये नेमकं काय आहे हे आपल्यापुढे मांडलं आहे. त्याला थोडं आणखीन अ, विस्ताराने मेधाताईंनी मांडलं की कशी भारतातल्या शेतीची दुरवस्था होत चाललेली आहे आणि ही झाले होत चाललेली दुरवस्था लक्षात घेऊन दोन हजार चौदा साली देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजी झाले, ज्यांनी एका बाजूने इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट, औद्योगिक विकास, की जो एका अर्थाने जगामध्ये आपल्याला पंधराव्या नंबरवरून, अकराव्या नंबरवरून आता चौथ्या नंबरवर आणायला उपयोगी ठरलं, की इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट आपण खूप केली.
आपली आर्थिक स्थिती सुधारली, आपली एका अर्थाने परकीय चलन आपण वाढवलं, आपला जी डी पी वाढवला, आपलं पर कॅपिटा उत्पन्न वाढवलं, हे जसं एका बाजूने आवश्यक आहे तसं या देशातली एकूण एकशे बेचाळीस कोटी जनता ही मेजॉरिटी आज जवळजवळ फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त प्रमाण असं झालेलं आहे की आधी सत्तर टक्के शेतीवर आधारित लोक होते, तीस टक्के शहरामध्ये राहत होते. आता हे प्रमाण पंचावन्न टक्के आणि पंचेचाळीस टक्के झालं, पण तरीही पंचावन्न टक्के लोक हे शेतीवर आधारित आहेत, शेतीवर त्यांचं जीवन अवलंबून आहे आणि त्यांनी केलेल्या कामामुळे संपूर्ण जग हे दोन वेळची भूक भागवणार आहे. आणि त्यामुळे मोदीजींनी इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटच्या बरोबरीने शेतीवर पण लक्ष केंद्रित केलं. त्या लक्ष केंद्रित करण्यामध्ये जे अनेक विषय आहेत त्यातला एक विषय आहे की शेत शेती, जसं आजचा पुस्तकाचा विषय आहे प्रामुख्याने शेतीचा कस वाढवणं. कस वाढवताना रासायनिक खतामुळे तो कस कमी होतो आणि निर्माण होणारं धान्य हे लोकांच्या आरोग्याला हानिकारक आहे, त्यामुळे नैसर्गिक शेती वाढली पाहिजे. हा जसा एक पैलू मोदीजींनी कॉन्सन्ट्रेट केला, केंद्रित केला. स्वाभाविकपणे वेगवेगळ्या राज्यांमध्ये सरकार, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र त्याच वेळेला मुख्यमंत्री झाले, त्यांनी केंद्रित केला. तसंच शेतीचा मातीचा कस वाढला पाहिजे, तसं मातीचं परीक्षण झालं पाहिजे. माणसासारखंच त्याला कळलं नाही की तुला काय झालं तर औषधोपचार काय करणार, अंदाजे करणार. आणि म्हणून माती परीक्षण पण मोठ्या प्रमाणात सुरू केलं की मातीमध्ये नेमकं काय कमी आहे. अन्यथा शेतकरी त्याच्या अपुऱ्या ज्ञानाच्या आधारे जे आवश्यक नाही ते टाकत राहतो, जे आवश्यक आहे ते टाकत राहत नाही. आणि मग मोठ्या प्रमाणावर गावागावात बांधा बांधावर जाऊन मातीचं परीक्षण करता येईल अशा माती परीक्षणाच्या लॅबही सुरू झाल्या. सेंद्रिय शेतीचा आग्रह धरला, मातीच्या परीक्षणाचा आग्रह धरला. आता ती माती चांगली आहे तर बियाणं चांगलं असलं पाहिजे, बियाणं मुबलक असलं पाहिजे. म्हणून मोठ्या प्रमाणावर कृषी विद्यापीठानं हा आग्रह धरला की नवनवीन बियाणं तुम्ही निर्माण करा, रोपवाटिका निर्माण करा आणि या देशामधलं बियाणांची कमतरता हा विषय संपला पाहिजे. आपल्याला मी इथे मोदीजींची स्तुती करायला उभं राहिलेलो नाही, ते हे व्यासपीठ नाही. महानगरपालिकेच्या निवडणुका येतील त्यावेळेला मोदीजींनी काय केलं आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळेला शेतीसाठी मोदींनी काय केलं मांडेल. पण वास्तव आपल्याला मांडलं पाहिजे की ज्या प्रकाराने मोदीजींनी शेतीमध्ये मिळणारं उत्पन्न वाढावं यासाठी प्रयत्न केले, त्या उत्पन्न वाढीमधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता त्याची इनपुट, बियाणं आणि खतं त्याला उपलब्ध होणं.
दोन हजार चौदा साली मी तर पंचेचाळीस वर्ष चळवळीत आहे, आधी विद्यार्थी परिषदेतल्या चळवळीत होतो आणि स्वाभाविकपणे एक चळवळ विद्यार्थ्यांची शेतकऱ्यांच्या चळवळीशी कनेक्ट असते, कामगारांची चळवळीशी कनेक्ट असते. त्यात आंदोलनं शेतकऱ्यांची कशासाठी व्हायची? बियाणं मुबलक मिळत नाही, खतं मुबलक मिळत नाहीत, बियाणं बोगस मिळतात ती उगवतच नाहीत, खतं बोगस मिळतात त्याने पीक चांगलं यायला मदत होत नाही, अशी आंदोलनं झाली. गेल्या अकरा वर्षात चुटपुट कुठे ना कुठे चालणार, त्याला कायदेही केलेले आहेत. यावर्षी महाराष्ट्रामध्ये काही कंपन्या अशा सापडल्या की ज्यांचं बियाणं हे एका अर्थाने शेतकऱ्यांच्या दृष्टीने मारक ठरलं, त्यांच्यावर काय ॲक्शन्स होतील, कायदे कडक केले. पण बियाणांची उपलब्धता वाढावी, खताची उपलब्धता वाढावी, पर्याप्त प्रमाणामध्ये मिळावं यासाठी मोदीजींनी प्रयत्न केले. म्हणजे एका बाजूने सेंद्रिय शेतीचा आग्रह धरला, शेतीचा पोत म्हणजे शेतीची मातीची तब्येत चेक करण्याचं माती परीक्षण केलं आणि बियाणं आणि खतं उपलब्ध होतील असा प्रयत्न केला. हे सगळं आहे तर पाणी नाही, म्हणून देशातले सगळे पाण्याचे अर्धवट राहिलेले प्रकल्प पूर्ण करण्यात आले. महाराष्ट्राबद्दल मी नक्की सांगू शकेन की गेल्या अकरा वर्षामध्ये एक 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 राहिलेलं धरण, काही ठिकाणी धरणं पूर्ण झाली, पाणी साठायला लागलं तर कालवे नाही, शेतापर्यंत पाण्याची व्यवस्था नाही. तर त्यातल्याही अनेक प्रगती आपण केल्या की कालव्यामधून पाण्याचं बाष्पीभवन होतं, मध्ये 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 शेतकरी ते पाणी त्यांना दिलेलं नसताना काढून घेतो, पण पाईपलाईनने यापुढे पाणी जाईल, कॉस्टली आहे, कालवे करणं कम्पॅरेटिव्हली कमी खर्चाचं आहे, पण पाण्याचा एकन एक थेंब हा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. म्हणून यापुढे कुठलंही धरण याला कालवे नसतील, पाईपलाईनने पाणी जाईल असा निर्णय आपण केला. अशी एक मोठी मालिका आहे. मग पाणी मिळालं, उत्पादन जास्त झालं, त्याला भाव मिळावून प्रयत्न केला. अकरापासून चौदापासून आता पंचवीसपर्यंत तीन वेळेला चौदा प्रकारच्या ज्या गोष्टी देशामध्ये कॉमनली शेतकरी पिकवतो त्यांचे सरकारने खरेदी करण्याचे भाव आपण वाढवले. साधारणतः शंभर क्विंटल धान्य झालं तर त्यांचं पंचवीस किलो सरकारने विकत घेणं ही सरकारची जबाबदारी असते आणि त्यामुळे पंचवीस टक्क्याच्या बाबतीमध्ये, उत्पादनाच्या बाबतीमध्ये शेतकरी लॅक्स असतो की आपलं पंचवीस ते पन्नास टक्के व्हावं असा आग्रह आता शेतकऱ्यांचा चालू आहे की जेणेकरून पन्नास टक्के त्याला स्वतःला वापरायला आणि ओपन मार्केटमध्ये विकायला उपलब्ध होईल. तर भाव वाढवले, कृषी उत्पन्न बाजार समित्या मजबूत केल्या. अशी एक मोठी रांग आहे की ज्या रांगेमध्ये इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटच्या बरोबरीने शेतकरी कसा सुखी होईल, त्याचं उत्पन्न दीडपट कसं होईल, अलाइड खूपच गोष्टी केल्या. शेतमजुरांसाठी साठ नंतर त्यांनी करायचं काय, शरीर थकलं आता मजुरी करत नाही, तर त्यांच्यासाठी पेन्शन सुरू केली. अशी मोठी यादी आहे. आजच्या पुस्तकाचा जो मूळ विषय आहे त्याच्यापुरतं झालं तर नैसर्गिक शेतीच्या बाबतीमध्ये खूप आग्रह हा मोदीजी आणि देवेंद्रजी धरतायत की ज्याच्यामध्ये नैसर्गिक खतांची उपलब्धता करून देणं, त्याचं प्रशिक्षण देणं की बा ह्याचा कसा उपयोग होतो. एक गैरसमज निर्माण झाला की रासायनिक खतं वापरली तर पीक जास्त येतं, नैसर्गिक खतं वापरली तर प्रमाण उत्पादनाचं कमी राहतं. ते ते आपण सिद्ध केलं की असं कुठलंही नाही. तोपर्यंत खरंच जर दहा टक्के वीस टक्के घट येत असेल तर सरकार त्याची भरपाई देऊ शकेल का यावरही विचार सुरू आहे की जेणेकरून तुम्हाला दहा टक्के उत्पादन कमी येतं ना, फर्टिलायझर्स रासायनिक खतं जास्त येतं ना, दहा टक्क्याची भर आम्ही करून देतो, पण तुम्ही नैसर्गिक खतं वापरा. कारण नैसर्गिक खतं वापरल्याशिवाय निर्माण होणारं उत्पादन हे माणसाला उपयोगी राहणार नाही, उलट त्याला आजारी पडायला कारणीभूत ठरेल. असे सगळ्या बाजूचे प्रयत्न सुरू असतानाच हे जे पुस्तक शाश्वत कृषी संजीवनीचं आलेलं आहे की ज्याच्यावरचा मेजर भर हा नैसर्गिक खतांवरचा आहे, त्याबद्दल मी अनिल व्यासांचं मनापासून अभिनंदन करतो. एक प्रश्न मला फक्त पडला की भौतिकशास्त्राचे प्राध्यापक कृषीमध्ये कुठे घुसले आणि संघकामातून यांना एवढा वेळ कसा काय मिळतो? मी आमच्या भागातल्या संघाच्या कार्यकर्त्यांना विचारणार आहे की यांना तुम्ही जास्त काम देत नाही की काय, की ज्यामुळे त्यांना एवढा वेळ मिळतो. गमतीचा भाग सोडला तरी संघ माणूस असाच निर्माण करतो की जो व्हर्सटाईल होईल, एका वेळेला तो मल्टी टास्किंगवाला होईल, की तो संघाच्या शाखेतही जातो, संघाच्या कामाची काळजीही करतो, कुटुंबाची काळजी करतो. संघामध्ये ह्याला परवानगी नाही की कुटुंबाला कुटुंबाकडे दुर्लक्ष करा. त्यांच्या घरातल्या स्वयंसेवकांच्या बायका या तक्रार जरी करत असल्या तर ते प्रेमानेच करतात. बाकी ते म्हणतात की यांच्या इतकं लक्ष घराकडे कोणी देत नाही, बरोबर आहे ना, समोर बसलेच सगळे. आणि त्यामुळे संघाच्या कामात व्यस्त असूनही त्यांनी हा वेळ काढला, त्याबद्दल मी आश्चर्य व्यक्त करतो, अभिनंदनही करतो. आणि मग आता हे पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर लोकांपर्यंत गेलं नाही तर लेखकाला समाधान की माझं एक पुस्तक प्रकाशित झालं, प्रकाशकाला समाधान माझी एकूण किती पुस्तकं प्रकाशित झाली हो तुमची? आठशे पुस्तकं प्रकाशित झाली तर आठशे एक व झालं, पण ते विकलं गेलं नाही तर काय उपयोग आहे, त्याचा कंटेंट लोकांपर्यंत पोहोचण्याचा काय उपयोग आहे. आणि म्हणून मी गडाखांना बसले बसले विचारलं की राहुरी कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत आपली कॉलेजेस किती, मग ती थोडी कमी आहेत. मग म्हटलं की महाराष्ट्रातली सगळी दापोली, पंजाबराव देशमुख म्हणजे अकोला, मग इकडचं परभणी, अशी सगळी म्हणून किती कॉलेजेस येतील, तर त्यांनी दोनशे चोवीस सांगितले, दोनशे बावन्न सांगितले. तर मी त्यांना असं म्हटलं की मी जर ही पुस्तकं अडीचशे खरेदी करून तुम्हाला दिली तर त्याचं कुरिअरने सगळ्या कॉलेजेसपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही कराल का, तर त्यांनी मान्यता दिली, बरोबर ना. <clears throat> त्यामुळे आज अडीचशे पुस्तकं याची खरेदी करून मी गडाखांच्या राहुरीच्या ऑफिसमध्ये पोहोचवणार, तिथून महाराष्ट्रातल्या सगळ्या कृषी महाविद्यालयामध्ये जाण्याची जबाबदारी ही गडाखांची राहील. दुसरं, ह्या कॉलेजपुरती एक घोषणा करतो आणि मी माझं बोलणं संपवतो. आता हे पुस्तक लायब्ररीत जाऊन पडलं आणि वाचलंच नाही, कंटेंट काय कळलाच नाही, तर त्याचा पुढे जाऊन उपयोग करणे होणार नाही. म्हणून ह्या कृषी महाविद्यालयामध्ये शिकणारी मुलं आणि मुली, त्यातले मुलं वेगळी, मुली मुली वेगळ्या, यांनी या पुस्तकाचं रसग्रहण करावं. रसग्रहण म्हणजे काय? अलीकडे इंग्लिश शब्द वापरल्यानंतर जास्त कळतं. रसग्रहणाला काय म्हणणार इंग्लिशमध्ये? त्याचं ह्यात काय लिहिलं हे समजून घ्यावं आणि त्याच्यावर एक निबंध लिहावा की ह्या पुस्तकात नेमकं लिहिलं काय. तर त्याला आपण मुलांना वेगळं आणि मुलींना वेगळं एक एक हजार रुपयाचं बक्षीस देऊ की जेणेकरून हे वाचतील, समजून घेतील. आता ते मुलींच्या चेहऱ्यावर असं दिसतंय की जरा कठीण दिसतंय, ते वाचा, समजून घ्या आणि कागदावर लिहा. तर प्राचार्य
मुली छान करतील.
<laughs> मेधाताई मुली छान करतील म्हटल्यामुळे कृषी महाविद्यालयांमधली बदलणारी जी स्थिती आहे ती खूप आनंददायी आहे. पूर्वी कृषी महाविद्यालयामध्ये मी ब्याऐंशी म्हणजे ऐंशीला मी पूर्णवेळ निघालो तेव्हापासून पंच्याण्णवपर्यंत वेगवेगळे जिल्हे, प्रांत, मग अखिल भारतीय जबाबदारी आली शिक्षण क्षेत्राची. तर त्यात फिरताना कृषी महाविद्यालयामध्ये एक्की दुक्की मुलगी असायची आणि ती अशी घाबरत घाबरत यायची की हे सगळी मुलं आहेत. आता फिफ्टी फिफ्टी, बरोबर ना, पन्नास टक्के मुली तिथे आलेल्या आहेत. आता त्या शेती करायला आल्या आहेत का एम पी एस सीची परीक्षा पास व्हायला आल्या आहेत मला माहिती नाही. कारण कृषी महाविद्यालयामध्ये हा मोठा चिंताजनक विषय झालेला आहे. मुलं आणि मुली कोणीही नंतर कृषी संबंधित नोकरीमध्ये जात नाही. एम पी एस सी आणि यू पी एस सीला हा अभ्यासक्रम जास्त उपयोगी असल्यामुळे इथे बसल्या बसल्याच एम पी एस सीची यू पी एस सीची तयारी करतात. इथे सरकारने जो पैसा खर्च केलेला आहे की तुम्ही शेतकऱ्यांसाठी काम करावं आयुष्यभर, ते इक्का दुक्का एक दोनच जण करतात असं आहे. पण मुलींची संख्या वाढली खरं आहे. मला हे जाणवलं केव्हा वाढली आहे संख्या, मला कोल्हापूरचं जे आमचं कॅम्पस आहे सर, ज राहुरीचं जे कॅम्पस कोल्हापूरला आहे, तर त्या कॅम्पसमधल्या मुलींनी एक निवेदन दिलं की आम्हाला मुलींचं वसतिगृह खूप छोटं आहे, ते मोठं करून द्या. म्हटलं छोटं आहे म्हणजे तुम्ही आहेत किती तिथे, एकदा या म्हणजे कळेल किती मुली आहेत ते. आणि मग मी आश्चर्यचकित झालो आणि एक खूप सुंदर राजमाता विजयराजे शिंदे यांच्या नावाने अप्रतिम शंभर मुलींचं वसतिगृह मी तिथे बांधलं आणि खूप उपयोग त्याचा मुलींना होतो आहे. तर मुलींचं प्रमाणही खूप वाढलं आहे, म्हणजे ते खरं आहे. त्यामुळे मुलं आणि मुली, प्राचार्य कुठे आहेत प्राचार्य? हां, त्यामुळे मी तुम्हाला ज्या दिवशी तुमचे निबंध येतील आणि तुमच्याच ॲग्रीमधल्याच प्राध्यापकांनी त्याचं परीक्षण करायला लागेल, एक एक नंबर काढलात की हजार हजार रुपये पाठवून देणार नाही, ते द्यायला मी स्वतः येईन आणि माझ्या हस्ते आपण कार्यक्रम करू. <clears throat> मी पुन्हा एकदा या पुस्तकाची आवश्यकता लक्षात घेऊन मी आनंद व्यक्त करतो. आणि मेधाताई आणि मी मगाशी त्या म्हणाल्या की राजकीय कार्यकर्त्याला सगळ्या विषयांचं ज्ञान लागतं आणि ते या कार्यक्रमाला जाण्यापूर्वी वाचायला लागतं, नाही तर क्रिकेटची स्पर्धा आणि कृषीच्या पुस्तकांवर आम्ही बोलायचो, त्याच्यामुळे वाचावे लागतं. तसेच दिवसभरामध्ये सरासरी बारा तेरा कार्यक्रम केल्याशिवाय घरी जायला परवानगी नसते. सकाळपासूनचा माझा हा पाचवा कार्यक्रम आहे, याचा अर्थ आजचे आठ कार्यक्रम माझे पेंडिंग असल्यामुळे मी तर लगेच जाणार आहे. मेधाताईंनाही तशीच व्यस्तता असली तर मग मला असं वाटतं की नाही तर थोडा वेळ तुम्ही थांबा, अजून थोडं ऐका. हां, तुम्हालाही थोडी शेतीबिती घेतली आणि करायची असेल तर वार्ष वार्ष्णेयजींचं तुम्ही सध्या बंगल्याच्या आवारातच शेती करताय, ती बाहेर करा. तर त्यासाठी वार्ष्णेयजींचं जे आता पुस्तकाच्या कंटेंट संबंधीचं भाषण आहे ते उपयोगी पडेल. त्यांना मी अतिशय कठोरपणे सांगितलेलं आहे की तुम्ही प्राध्यापक म्हणून रिटायर झालेला आहात, पंचेचाळीस मिनिटाच्या खाली एक मिनिट बोलून चालणार नाही. आता ते पंचेचाळीस मिनटं बोलणार आहेत असं गृहीत धरून आपण सगळेजण आपापला कागद पेन काढून बसा. मी त्यांनी वार्ष्णेयजीने बोलवण्यामध्ये अजून एक मिनिट घालवू नये म्हणून मीच वार्ष्णेयजींना असं म्हणतो की तुम्ही तुमच्या भाषणाला सुरुवात करा. बोलू का? चला.